मित्रांनो, काल परवा धुरंधरचा चार मिनिटाचा ट्रेलर लॉन्च झाला आणि सगळीकडे एकदमच ट्रेंडिंग झाला. कारण तुम्ही जर नीट बघितलं असेल तर Angel of Death Major Iqbal, Charioteer of Karma Ajit Doval, Apex Predator Rehman Dakait, the Jinn Chaudhry Aslam Khan अशी चार नावं इंट्रोमध्ये दाखवली, ती पण नावासकट. पण एक नाव मात्र इथे गुपित ठेवलं, ते म्हणजे the wrath of God. पण आता ट्रेलरवरून थोडंफार लक्षात येत आहे की ही स्टोरी मेजर मोहित शर्मा यांच्यावरती आधारित आहे. पण नक्की मेजर मोहित शर्मा यांचं मिशन कोणतं होतं आणि यांच्यासोबत म्हणजे बाकीचे चार म्हणजे अर्जुन रामपाल, आर माधवन, संजय दत्त, अक्षय खन्ना ही पात्र रिअल लाईफमध्ये कोणाशी कनेक्टेड आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. नमस्कार, मी संकेत आणि तुम्ही बघताय गाव टू ग्लोबल. सुरुवात झाली तो म्हणजे Angel of God Major Iqbal. आता इस्लाममध्ये मृत्यूदूताला मलक अल मौत म्हणजेच एंजल ऑफ गॉड म्हणून ओळखलं जातं. अर्जुन रामपाल स्क्रीनवरती जेवढा खतरनाक आणि खुंकार दिसत होता तेवढाच त्याच्यापेक्षा डबल होता तो म्हणजे इलियास काश्मीरी. खरं तर इलियास काश्मीरी याचं शारीरिक वर्णन करताना अमेरिकेचे परराष्ट्र विभागाने तो सुमारे सहा फूट उंच आणि दोनशे पाऊंड वजन असलेला व्यक्ती असल्याचं म्हटलं होतं. लढाईत एक डोळा गमावल्यामुळे तो नेहमी काळ्या चष्म्याचा किंवा पट्टीचा वापर करत होता. कराचीच्या मशिदीमध्ये त्याने शिक्षण घेत असताना तो कट्टर जिहादी विचारसरणीकडे वळाला आणि त्याने स्वतःची म्हणजे अत्यंत धोकादायक संघटना उभी केली आणि सव्वीस अकरा मुंबई हल्ल्याची योजना त्यानेच अल कायद्यांच्या नेत्यांना सुचवली होती. तो अमेरिकन दहशतवादी डेव्हिड हेडली याच्याशी थेट संपर्कात होता आणि ओसामा बिन लादेनचा विश्वासू असल्याने लादेनच्या मृत्यूनंतर जर कोण होतं तो म्हणजे हाच. दोन हजार तीन मध्ये जनरल परवेज मुशर्रफ यांच्या हत्येच्या प्रकरणाप्रकरणी त्याला अटक केली होती. तीन जून दोन हजार अकरा रोजी अमेरिकेने केलेल्या ड्रोन हल्ल्यात तो आणि त्याचे इतर नऊ दहशतवादी मारले गेले होते. यानंतर स्क्रीनवरती येतात ते म्हणजे चॅरियोटर ऑफ कर्मा म्हणजेच आर माधवन. बारीक मिशी, तीक्ष्ण नजर आणि जबरी स्वॅग. मॅडी हवा करतोच पण एकदम हुबेहूब अजित डोभालच. अजित डोभाल हे भारताचे पाचवे आणि विद्यमान राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत. एकोणीसशे अडुसष्टच्या बॅचचे ते निवृत्त I P S अधिकारी असून इंटेलिजन्स ब्युरोचे माजी संचालक आहेत. गुप्तचर क्षेत्रात त्यांनी सात वर्ष पाकिस्तानात अंडरकव्हर म्हणून काम केलं होतं, ज्यामुळे त्यांना भारताचे जेम्स बॉन्ड म्हणून सुद्धा ओळखलं जातं. अजित डोवाल यांच्या नेतृत्वाखाली भारताने दोन हजार सोळा मध्ये सर्जिकल स्ट्राईक्स आणि दोन हजार एकोणीस मध्ये बालाकोट हवाई हल्ला यशस्वी केला होता. यानंतर स्क्रीनवरती येतो तो म्हणजे अपेक्स प्रेडेटर अक्षय खन्ना. बारीक तब्येत पण एकदम खुंकार, तो म्हणजे रेहमान डकैत. वडील आणि काका एकोणीसशे चौसष्ट पासून अंमली पदार्थांच्या तस्करीत सक्रिय होते. लहानपणापासूनच याने गुन्हेगारीत प्रवेश केला होता. वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षी त्याने एक, एका व्यक्तीचा खून केला आणि तिथूनच तो पुढे आला. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्याने स्वतःच्याच आईची हत्या केली, कारण त्या विरोधी टोळीशी कनेक्टेड होत्या. पीपल्स अमन कमिटी या संघटनेची त्यांनी स्थापना केली. लियारी भागात त्याचे जबरदस्त वर्चस्व होते. काहींसाठी तो गुंड होता तर काहींसाठी तो एक रॉबिनहुड सारखा होता. नऊ ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी कराचीच्या पोलीसमध्ये झालेल्या एन्काउंटरमध्ये रेहमान डकैत मारला गेला.
त्याच्यानंतर स्क्रीनवरती येतो तो म्हणजे द जिन संजय दत्त, एकदम हुबेहूब चौधरी असलम खान, अंगाने धिप्पाड आणि एकदम बिंदास्त. चौधरी असलम खान हे पाकिस्तानी पोलीस अधिकारी होते, ज्यांनी दोन हजार पाच ते दोन हजार चौदा या काळात कराचीमध्ये दहशतवादी संघटना जसं की T T P, B L A, L E G आणि अजून गँगवार, गुन्हेगारी यांच्या विरोधात काही कारवाई केला होता. एन्काउंटर स्पेशलिस्ट म्हणून त्यांची खरंच ओळख होती. दोन हजार बारा मध्ये तालिबानने त्यांच्या घरावरती आत्मघातकी हल्ला केला. त्याच्यानंतर नऊ जानेवारी दोन हजार चौदा रोजी लियारी एक्सप्रेसवरती तेहरीक ए तालिबानने केलेल्या बॉम्बस्फोटात ते मारले गेले. आणि आता सगळ्यात महत्वाचं कॅरेक्टर म्हणजे the wrath of God, म्हणजेच रणवीर सिंग, अर्थात मेजर मोहित शर्मा. महाराष्ट्रातील शेगाव येथील संत गजानन महाराज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग मध्ये प्रवेश घेतल्यानंतर त्यांनी सैन्यात भरती होण्याची आवड होती आणि त्यासाठी त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये एनडीए मध्ये सामील होण्यासाठी आपली इंजिनिअरिंग अर्ध्यावरती सोडली आणि नंतर ते आर्मीमध्ये भरती झाले. आणि मग सुरू झालं ऑपरेशन इफ्तिकार भट. मेजर मोहित शर्मा यांनी अशी स्टोरी रचली होती की दोन हजार चार साली जम्मू काश्मीरमध्ये एक गुप्त मोहीम राबवली जात होती. एक काश्मीरी तरुण भारतीय लष्करांच्या कारवाईत मारला गेला होता आणि त्याचा भाऊ बदला घेण्यासाठी दहशतवादी संघटनेशी जोडला गेला. हळूहळू त्याने हिजबुल मुजाहिदीनच्या एरिया कमांडर तोरारा आणि सबजार यांचा विश्वास संपादन केला. त्याच्यानंतर दोघांनीही त्याला दहशतवादी प्रशिक्षण दिले आणि पुन्हा त्या त्यांच्या खोऱ्यात आणले. एका रात्री हे तिघेजण एका गुप्त ठिकाणी बसले होते. इफ्तिकार म्हणजेच आपले मोहित शर्मा त्यांना कहवा बनवून देत होते. अचानक सबजारला शंका आली. इतके महिने झाले इफ्तिकारच्या आयुष्याबद्दल त्याने फक्त त्याच्या नाव आणि थोडीफार माहिती दिली होती. म्हणून सबजारने विचारले, इफ्तिकार खरंच तू कोण आहेस? आणि इथंच सुरू झाली खरी लढाई. इफ्तिकारने आपली रायफल जमिनीवर टाकली आणि तो शांतपणे म्हणाला, भाईजान विश्वास नाही तर इथेच गोळी मारून टाका, पण पुन्हा हा प्रश्न विचारू नका. दोघेही अवाक झाले. सबजार काही बोलणार इतक्यात मागून पिस्तुलातून दोन गोळ्या झाडल्या गेल्या. पॉइंट ब्लँक रेंजवर सबजार आणि नंतर तोरारा कोसळले होते. इफ्तिकारने आरामात आपला कहवा संपवला आणि काही क्षणातच तिथे पोहोचलेल्या भारतीय पॅरास्पेशल फोर्सच्या जवानाने त्याने इशारा केला आणि दाढी, मिशी, काश्मीरी पोशाख आणि नुरका कुर्ता यात लपलेला तो माणूस पुन्हा मेजर मोहित शर्मा बनला होता. याच्यानंतर शेवटची लढाई. एकवीस मार्च दोन हजार नऊ मध्ये कुपवाड्यातील हफरुंदा जंगलात दहशतवादी लपले असल्याची खबर मेजर मोहित यांच्या टीमला मिळाली. अचानक दहशतवाद्यांनी हल्ला चढवला. चार जवान अक्षरशः गंभीर जखमी झाले होते. मोहित शर्मा यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता दोन जवानांना सुरक्षित जागी हलवले. हात गोळ्यातून ग्रेनेड फेकून त्यांनी दोन दहशतवाद्यांना तिथेच संपवलं होतं. पण त्याच्यानंतर छातीत गोळी लागून ते लढत राहिले आणि आणखी दोन दहशतवाद्यांना ठार केले आणि शेवटी जास्त रक्तस्राव झाल्यामुळे त्यांची वीरगतीला प्राप्त झाले. आणि आता हे कॅरेक्टर, हे सर्व कॅरेक्टर रिअल लाईफमध्ये त्या पिक्चरमध्ये एकमेकांशी कसे कनेक्ट करतील हे पिक्चर पाहिल्यावरतीच कळेल. पण तुम्हाला काय वाटतं, हे कास्टिंग या रिअल लाईफ कॅरेक्टरला न्याय देईल का?
तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि गाव टू ग्लोबल या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.